नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात स्पंदन फायनान्स कंपनीतून अज्ञात चोरट्याने दरवाजाचे कुलूप तोडून एकूण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपये रोख चोरी केल्याची घटना घडली होती. या संदर्भात शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करत स्थानिक गुन्हे शाखेने स्पंदन फायनान्स लिमिटेड कंपनीतीलच ब्रांच मॅनेजर याने मित्राच्या मदतीने कार्यालयातच चोरी केल्याचे उघड झाले आहे. सुभाष चव्हाण आणि पवन पाटील या दोघांना ताब्यात घेत चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपये त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले आहेत. पुढील तपास शिंदखेडा पोलीस स्टेशन करीत आहेत.
दिनांक तेरा मे रोजी अ, शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील अ, चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रोख एवढी अ, कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे ए पी I Kedar व स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना सदर अ, ल- फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सु- सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन चप चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अंमळनेरचा मित्र, जो लक्झरी गाडीवर अ, ड्रायव्हरचं काम करतो, असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे अ, सुभाष परमा चव्हाण याने एकूण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न इतकी रोकड काढून दिली. त्याचप्रमाणे याच्यात याच्यातील त्याचा साथीदार, ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती, पवन पाटील, हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्याने ही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात अ, सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.